कडक आहे. किती किलोची असेल?
दोन किलोची असेल.
थांब, हँगाला घे.
हा,
काटा मारला.
थोडासा लागला.
घे भाऊ, भाऊने काम काढलाय.
काय लागलंय? कोबेरा छोटा.
हा, नाही पाहिजे मला. कॅच अँड रिलीज करतो याला. मोठा होऊन आम्हाला परत भेटेल. मोठा होऊन भेटेल आम्हाला परत. नका व्हिडिओ नको. काय घेतली? खतरनाक घेतली. आद्या लकी अँगलर. काय नाही काय काढते. आरामात घे, आरामात घे. नाही किलशी नाही, मोठा आहे काहीतरी. काय किलशी? किलशी किंग बघू शकता. शिंगाली कसली कसली मोठी शिंगाली. घे, तो हाताने घ्यायला लागेल. हे व्हिडिओ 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 हाताने भरायला लागेल.
आलो उचलू. कडक आहे. किती किलोची असेल? थांब, हँगाला घे. काटा मारला.
थोडासा लागला.
घे भाऊ, भाऊने काम काढलाय.
पहिलीच हाताने काढले शिंगाली. लकी अँगलर नेहमीप्रमाणे. बघूया फर्स्ट कॅच.
मस्त शिंगाली छोटीशी कॅटफिश बघू शकता. सर फेमस अँगलर. लगेच पाच मिनिटात मस्त लागला साईजचा. हा आरामात घे. काहीतरी काढला आधीनी. चाल पुन्हा एकदा एक नंबर. तर काय शिंगाली आहे का काय समजेल. फेकरू फिंगर मार, बहुतेक फिंगर मार.
अरे पेंड आहे नाही, शिंगाल नाही.
शिंगाली शिंगाली लागली मस्त साईजची, एक नंबर. कसली साईजची आहे शिंगाली बघा, बघ कसली साईज आहे, एक नंबर. कवटाची आहे, कवटाची आहे शिंगाली.